नायलॉन मांजाची विक्री करणारा गजाआड. किरायाने खोली करून प्रतिबंधित नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्या एका तरुणाला अटक करण्यात आली. तसेच त्याच्याकडून तेरा हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अंजनेय सोसायटी, वाघापूर येथे केली. मोहम्मद समीर मोहम्मद अय्यास असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. संबंधित आरोपी हा वाघापूर परिसरात अंजनेय सोसायटी येथे प्रतिबंधित नायलॉन मांजा विक्रीकरिता घेऊन आला आहे. तसेच तो आठवड्याभरापासून मांजाची विक्री करीत आहे, अशी गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. या माहितीवरून पथकाने अंजनेय सोसायटी, वाघापूर जवळील राजेंद्र चौधरी यांच्या घरी धाड मारली. तेव्हा संबंधित आरोपी हा राजेंद्र चौधरी यांच्या घरी खोली भाड्याने घेऊन मांजा विक्री करताना मिळून आला. दरम्यान पोलिसांनी पंचासमक्ष त्याच्या खोलीची झडती घेतली असता घरातून मोनोकाईट केटीसी नायलॉन मांजा बारा बंडल, मोनोकाईट फायटर नायलॉन मांजा तेरा बंडल असा एकूण तेरा हजार आठशे रुपयांचा मांजा जप्त करण्यात आला. तसेच आरोपीवर कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.